नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की यावर्षी अतिवृष्टी झाली, एरवीच्या तुलनेमध्ये अभूतपूर्व असं नुकसान झालं आणि अगदी सप्टेंबरमध्ये, त्याच्या आधी ऑगस्टमध्ये, जुलैमध्ये खूप पाऊस पडल्यामुळे शेतीचं नुकसान अनेक भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आपल्याला याची देखील निश्चितच कल्पना आहे की खरीपाचं पीक गेल्यानंतर घरी जेव्हा चार पैसे येतात तेव्हा लग्न कार्य आणि इतर बाबी ज्या असतात त्याच्या अनुषंगाने मग पावलं कुटुंबाच्या माध्यमातून उचलली जातात. आता दुर्दैवाने इतका जास्त पाऊस पडल्यामुळे आणि मोठं नुकसान झाल्यामुळे अनेक कुटुंब आता विवंचनेमध्ये आहेत की जे काही लग्न कार्य त्यांनी ठरवलं होतं त्याचं नेमकं आता करायचं काय. काही लोक दुर्दैवाने असा निर्णय घेण्यापर्यंत पोहोचत आहेत की एखाद वर्ष पुढे जाऊ दे. काही जण जे आहेत ते कर्ज काढण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत, खाजगी सावकाराकडनं कर्ज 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 काढून परत अजून आर्थिक अडचणी वाढतात. आणि या सर्व परिस्थितीचा विचार करून आपण असा निर्णय घेतला आहे की धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित करायचा. आठही तालुक्यामध्ये मला सांगण्यात आलं की जवळची योग्य अशी सोयीस्कर तारीख ही फेब्रुवारीमधली आहे, सहा आणि सात तारीख फेब्रुवारी. तर फेब्रुवारी सहा आणि सातला आठही तालुक्यामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घ्यायचा आपण ठरवलंय. याची नोंदणी जी आहे ती जे संबंधित असतील त्यांनी संबंधित तालुक्याच्या तहसीलदारांकडे करणं अपेक्षित आहे. म्हणजे माझ्या घरातलं लग्न कार्य जर समजा मला धाराशिवला करायचं असेल आणि या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये मला सहभागी व्हायचं असेल तर तहसीलदार धाराशिव यांच्याकडे मी नोंदणी करणं अपेक्षित आहे. आता स्वाभाविकपणे या विषयाची जबाबदारी घेतल्यामुळे वैयक्तिक आम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहोत, आर्थिकदृष्ट्या देखील. त्याचबरोबरीने वेगवेगळे जे ट्रस्ट आहेत, मग त्याच्यामध्ये तेरणा ट्रस्ट असेल, आपलं तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल, इतर एन जी ओज असतील, त्यांची देखील याच्यामध्ये मदत आम्ही घेणार आहोत. सी एस आरच्या माध्यमातून काही कंपन्यांची मदत घेणार आहोत. आणि स्वाभाविक गोष्ट आहे की प्रशासन देखील या बाबतीमध्ये आपल्याला पूर्ण सहकार्य करणार आहे. याच्यातला दुसरा मुद्दा असा आहे की एकदा हे व्यवस्थित नियोजन झाल्यानंतर आम्ही इतर जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील या बाबतीमध्ये अवगत करणार आहोत आणि त्यांना देखील विनंती करणार आहोत की आपल्या भागात जास्त नुकसान झालंय तर सामुदायिक विवाह सोहळ्याच्या बाबतीत तिथल्या देखील संबंधित लोकांनी पुढाकार घ्यावा.
हा विषय जो आहे हा अतिशय महत्त्वाचा ठरतोय, कारण अनेक लोकांनी मला या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने अडचण जी आहे ती मांडलेली आहे आणि यातनं योग्य मार्ग हाच दिसतोय. माझी आपल्या माध्यमातून सर्व संबंधित लोकांना विनंती आहे की ज्यांना गरज आहे त्यांनी नोंदणी करावी आणि ज्यांना मदत करणं शक्य आहे अशा लोकांनी पुढाकार घ्यावा. मदत म्हणजे आर्थिकच पाहिजे अशातला भाग नाही. काही मंगल कार्यालय असतील किंवा ज्या ग्राउंडवरती आपण विवाह सोहळा घेतोय तिथे अनेकांना व्हॉलंटियर म्हणून मदत करता येऊ शकेल. कोणी वेगवेगळ्या माध्यमातून तिथे सोय करू शकतं, कोणी जेवणाची करू शकेल, कोणी मंडपाची करू शकेल. तर हे आपल्या सर्वांची सामुदायिक सामुदायिक जबाबदारी आहे आणि सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून सर्व लोकांनी, मग ते राजकारणी नेते असतील, कार्यकर्ते असतील, विविध संघटना असतील, व्यापारी असतील, सर्वांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा मला या निमित्ताने व्यक्त करायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी सहा आणि सात या दिवशी हे सोहळे आपल्या पूर्ण आठही तालुक्यामध्ये घ्यायचं नियोजित आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत नोंदणी जी आहे ती तहसीलदारांकडे व्हावी अशी आपली दुसरी अपेक्षा आहे. याचबरोबरीने आपल्या माध्यमातून मला अजून एक आवाहन करायचं होतं. तीस तारखेला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मुंबईत आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबरोबर थांबण्याच्या बाबतीमध्ये ठरवलेलं आहे. तर सर्व जे आमचे काय संबंधित आहेत, नेहमी काय प्रेमाच्या भावनेतून जे येत असतात भेटायला, त्यांना मला हे आवर्जून सांगायचं आहे की आपल्याला जे योग्य वाटतं तसं सामाजिक कार्य जे आता अडचणीत आले अशांना मदत जे करणं शक्य असेल, ते विद्यार्थ्यांना मदत करणं शक्य असेल ते आपण करू शकला तर मी आपला अत्यंत आभारी राहीन आणि तीच माझी आपल्या सर्वांना विनंती राहील. हे दोन मुद्दे जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवायचे होते. काही याविषयी आपले प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे. हा सामाजिक उपक्रम आहे आणि योग्य व्यक्ती, कोणीतरी एक योग्य व्यक्ती असावी, त्यामुळे तहसीलदारांकडे ती नोंद होईल. तहसीलदारांनी काही बाकी करणं अपेक्षित नाही.
हॅलो
सरकारी पैसा जो आहे तो जनतेकडनं उभा राहणार आहे, वेगवेगळ्या ट्रस्टकडनं उभा राहणार आहे, परंतु सुसूत्रता आणावी या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांबरोबर मी चर्चा केली आहे आणि तहसीलदारांकडे फक्त नोंदणी होईल.
सर, एक मिनिट, प्रेस प्रेस चालू आहे लाईव्ह, मी बोलतो.
पुढची प्रक्रिया आता तुम्हाला सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व व्हायचंय, सर्वांना तुम्हाला. तर खऱ्या अर्थाने आपण काहीतरी केलं असं प्रत्येकाला भावना राहील. हे कुठल्या एकट्या दुकट्याचं काम नाहीये आणि फक्त आपल्या जिल्ह्यापुरतं मर्यादित राहणार नाहीये. तर जिथे अति नुकसान झालंय अशा सर्वच जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना हे आपण कळवतोय आणि मग ते पुढाकार घेऊन समाज म्हणून आपली जबाबदारी म्हणून हे करण्याचं आपलं नियोजन आहे. विनंती काय आहे की जे लागेल ते उभं करण्याची आपल्या सर्वांमध्ये क्षमता आहे.
भावना महत्वाची आहे, कृती महत्वाची आहे. आता मी भावना व्यक्त केली, त्याच्या अनुषंगाने जेवढ्या नोंदणी होतील त्याचं आपण व्यवस्थित नियोजन करू आणि मदत करणारे अनेक हात आहेत. आपण आता बघितलं, इतकं नुकसान झाल्यानंतर कुठून कुठून किट्स आल्या, म्हणजे विदर्भातनं आल्या, कोकणातनं आल्या, तर त्याच अनुषंगाने हा देखील विषय महत्वाचा आहे, कारण लाखांमध्ये खर्च होतो आणि अडचणीत आलेल्या कुटुंबाला आपण आता नाही मदत करायची तर कधी करायची, त्या अनुषंगाने हे करतोय आपण. साधारण आपली पद्धत कशी असते, एरवी जी पद्धत असते तसंच असणार आहे. प्रत्येक जोडप्याला काही बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडनं मिळणार आहेत. त्याची आता तपशील आज मी देणार नाही, परंतु जनरली जे केलं जातं ते सगळ्याच गोष्टी आपण करणार. आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये इतर सामुदायिक विवाह सोहळा ज्या पद्धतीने होतो त्याच पद्धतीने किंवा एक दोन पावलं पुढे जाऊन आपण करू, कारण सगळेजण मिळून आपण करतोय. आपण आपण ठरवलंय करायचं म्हणून, म्हणजे मी जबाबदारी घेतोय, पण एकटा नाही, म्हणजे एकटा करणार नाहीये, सगळ्यांना बरोबर घेऊन करणार आहे. कुठल्या एकट्या व्यक्तीचं हे काम नाहीये. जबाबदारी मी घेतोय कारण मला हे गरजेचं वाटतंय. जसं आपण वेगवेगळे विषय हाताळत होतो, म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीचं आपण बोललो किंवा द्राक्षाच्या बागा आधी घेत नव्हते, नुकसान नाही म्हणून सांगत होते, पण ते गरजेचं वाटलं आपल्याला. असे जे मुद्दे आहेत त्यातला हा विषय, आणि हा मी स्वतःहून नाही काढलेला, लोकांनी जी अडचण माझ्यासमोर व्यक्त केली त्याच्यातला हा भाग आहे. मला नाही वाटत की तसं करण्याची गरज पडेल. राज्य सरकार आपली आपली जबाबदारी पूर्ण करेल. निधीच्या बाबतीत मी सांगू शकणार नाही, पण हा विषय जो आहे तो राज्य सर राज्य सरकारचा पैसा म्हणजे कोणाचा असतो, आपलाच पैसा आहे, तर आपण सर्वांनी मिळून हे करायचं असं नियोजन आहे. आता ते बरोबर आहे, त्याच्यामध्ये अडचण तीन होते अडचणी. पहिलं म्हणजे साधारण सहा लाख खातेदार आहेत, त्यांना साडेपाचशे कोटी रुपये अंदाजे मिळणार होते. तर बँकेतल्या प्रक्रियेला थोडा वेळ लागतोय. आजही दिवसभरात दोनदा माझं बोलणं झालं. दुसरी बाब ही आहे की मध्ये काही बँकांच्या सुट्ट्या होत्या, आज मोठ्या प्रमाणामध्ये पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होणार आहेत. उद्या सकाळी सकाळी मी आपल्याला त्याची यादी देऊ शकेन की किती अधिकच्या लोकांना पैसे जमा झाले आणि किती झाले. आज रात्री उशिरापर्यंत चालणार आहे, रात्री उशिरा किंवा सकाळी लवकर आपल्याला ती यादी मिळेल. मी उपलब्ध झाली की लगेच आपल्यापर्यंत पोहोचवतो. आचारसंहितेचा ह्याचा काही संबंध नाहीये, हे काही राजकीय विषय नाहीये. हे जे आहे ते आपल्या म्हणजे काय प्रामाणिक आपली जी भावना आहे अडचणीत आलेल्या. आता काल मी तुम्हाला उदाहरण सांगतो,
संपेल ना आचारसंहिता.
नाही त्याचा विषय नाही, आचारसंहितेचा काय संबंध आहे. आता वाघेगावांचं मी सांगत होतो, आपल्याला आठवत त्या गावात आम्ही गेलो होतो, दोनदा गेलो होतो. काल तिथलं एक कुटुंब आलं होतं, त्यांचं खताचं दुकान होतं, साधारण वीस लाखाचं नुकसान झालं.
वाघे गव्हाणचं, आणि तिथले मला वाटतं सरपंच आज आले होते, तर तिथले काही रस्त्यांचे विषय वगैरे, तर ज्या कुटुंबांना अति नुकसान झालंय अशा कुटुंबांना आपण वेगळ्या पद्धतीने मदत करायचा शब्द दिलाय आणि क्राऊड फंडिंगचं सुद्धा आपल्याला मी सांगितलं होतं, ते आपण करतोय आता. त्या कुटुंबाला आवर्जून कालही मी सांगितलं की काळजी करू नका, वेगवेगळ्या योजनातून आपण मदत करू, आम्ही वैयक्तिक देखील मदत करू म्हणून रिपीट करतो, काही मिसअंडरस्टँडिंग नको. आठही तालुक्यामध्ये सहा आणि सात तारखेपैकी एका तारखेला आपण हे आयोजन करणार आहोत. कदाचित एकाच दिवशी सगळीकडे होऊ शकेल किंवा काही सहा काही सात, पण आठही तालुक्यात तालुक्याच्या ठिकाणी करण्याचं आपलं नियोजन आहे.
तर त्याला
ते सांगणार होते ना कशाने उशीर लागला ते, त्यांनी नाही सांगितलं, सांगतील आज ना तर उद्या सांगतील, नाही तर कळेल तुम्हाला.
नाही सांगितलं.
आपल्याला आपल्यासाठी महत्वाचं काय आहे? तुम्ही धाराशिवमध्ये सगळे राहता, तुमच्यासाठी काय महत्वाचं आहे?
काम.
रस्त्याचं काम सुरू होणं. आजच मी आढावा घेतला, नळदुर्ग आणि तुळजापूरमध्ये सत्तर टक्के रस्ते झाले. तिथे तर काही दीडशे कोटीचं एक आहे मला वाटतं, आणि शंभर कोटीचं, म्हणजे अडीचशे कोटीची कामं त्या दोन शहरामध्ये आता चालू आहे. तुम्ही जाऊन बघा ना, ते रस्त्याची क्वालिटी बघा, नागरिकांना विचारा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आपण कुठे मागे राहिलो? फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा जी आर आहे, म्हणजे मला जास्त नाही याविषयी बोलायचं,
म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की त्या त्यांनी त्या दोघांच्या अं, याच्यामुळं ते अडलं होतं असं
नळदुर्गचं सहा महिन्यापासून काम बंद आहे असं चर्चा आहे.
मला काही बोलायचं नाहीये.
त्यांचं म्हणणं आहे का?
मी हे सांगतो की आउट ऑफ the way जाऊन आपण धाराशिवसाठी आवर्जून निधी आणला. मी इथला आमदार नसताना आपण आवर्जून आणला. माझी प्रामाणिक इच्छा लवकरात लवकर काम सुरू व्हावं हीच पहिल्यापासून होती आणि त्या अनुषंगाने मी काम केले आणि करणार. आजही आता आढावा झालाय, काम कुठे सुरू करायचं, कधी करायचं, त्याचे नियोजन आपण करतोय.
दादा, पण याच्यामध्ये
तर का बोलू? काल मी परवा सांगितलं त्यांच्याबद्दल, मी आता परत काय बोलायचं?
दादा दादा पण याच प्रकरणामध्ये पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी आरोप केला की एकशे चाळीस कोटीच्या कार्यक्रम आदेश देण्याच्या प्रकरणात मोठा अर्थकारण सरनाईक
हा हा असं कोण म्हटलं?
तर नाही साहेब,
साहेबांनी
कोणा तुम्हाला बोलले?
एका वृत्तवाहिनीला बोलताना त्यांनी,
पत्र दिले,
तुम्हाला बोलले का?
मला ना एका वृत्तवाहिनीला बोलताना बोलले ते,
पत्र पत्र दिलं ना.
मग कोणाला बोलले?
तुमच्यावर दादा तुमच्यावर तो आरोप आहे.
अहो त्यांना आरोप करू द्या, मग बोलू ना आपण.
पण या संदर्भात ते उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देखील भेटून तक्रार करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अहो त्यांनी त्याच्याबद्दल मी काय बोलू?
आरोप केला ना त्यांनी, अर्थकारण झालंय असं त्यांनी म्हटलंय.
तुम्ही पत्रकारितेमध्ये नवीन आहात का?
नाही दादा, दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा पासून दोन हजार पंधरा मध्ये
काय हो ना, माझ्यावरती कोणी आरोप केला?
प्रताप सरनाईक साहेबांनी आरोप.
हा मला तो आरोप केलेला दाखवा. असं कसं आहे, मोठ्या माणसाच्या बद्दल एकदम डायरेक्टली मी काही बोलू शकत नाही जोपर्यंत मी खात्री करत नाही. तुम्ही म्हटलं म्हणून मी कसं बोलू?
नाही, त्यांनी जे.
एक मिनिट, ह्या विषयावरती ना, हे पहा, तुम्ही सगळे समजूतदार लोक आहात, माझ्यापेक्षा जास्त सगळं तुम्हाला माहिती आहे, त्यात नको जायचं. काम लवकर कसं सुरू होईल, दर्जेदार कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. तुम्हालाही उद्या धाराशिवमध्ये राहायचंय सगळ्यांना, त्याच्याकडे लक्ष द्या. ज्या चांगल्या गोष्टी होत आहेत त्याला तुम्ही मदत करा, प्रोत्साहन द्या. हे उगाच बिनकामाचे लोक आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही वेळ घालू नका आणि माझा तर बिलकुल घालू नका. धन्यवाद सगळ्यांचे.